नमस्कार मित्रांनो, आपण नवीन घराचं बांधकाम करण्याचा विचार करत असाल आणि घराच्या डिझाईनविषयी सविस्तर माहिती हवी असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आपण सध्या पाहत असलेला हा मॅप एक हजार एकशे तीस स्क्वेअर फूट जागेमध्ये तयार करण्यात आला आहे. या जागेची लांबी सत्तेचाळीस फूट असून रुंदी चोवीस बिंदू सहा फूट आहे. एवढ्या मर्यादित जागेमध्येही सुंदर, सोयीस्कर आणि आकर्षक घर कसं बांधता येईल, याचं हे उत्तम उदाहरण आहे. या डिझाईनमध्ये एक प्रशस्त हॉल, दोन बेडरूम, एक किचन, एक अटॅच बाथरूम संडास आणि एक सेपरेट बाथरूम संडास अशी रचना करण्यात आली आहे. घराला बाहेरून स्वतंत्र गेट असून कमी जागेतही नियोजनबद्ध आणि आकर्षक बांधकाम केलेले आहे. विशेष म्हणजे, जर एखाद्याला हे घर किरायानं द्यायचे असेल आणि स्वतःसाठी एक रूम ठेवायची असेल, तर त्यासाठी स्वतंत्र दरवाजाची सोय दिली आहे. त्या रूममध्ये स्वतंत्र संडास बाथरूमची सुविधाही असून त्या व्यक्तीला थेट बाहेर जाण्याचा मार्ग उपलब्ध आहे. घराचा फ्रंट पश्चिम दिशेला आहे. मुख्य गेटमधून प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम मुख्य दरवाजा लागतो, जो थेट हॉलमध्ये उघडतो. हॉलमध्ये सोफा सेट, वॉल पेंटिंग आणि दक्षिण दिशेला टीव्ही यासाठी योग्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. टीव्हीच्या बाजूलाच एक मोठा दरवाजा असून तो पहिल्या बेडरूममध्ये जातो. या बेडरूममध्ये आरामदायी बेड व पुरेशी जागा दिली आहे. हॉलमधूनच किचनमध्ये जाण्याचा मार्ग असून किचनच्या जवळच अटॅच बाथरूम संडास दिलेले आहे. किचन मॉड्युलर पद्धतीचे असून त्यातून बाहेर जाण्यासाठी दरवाजा दिला आहे, जो वॉश एरियाकडे जातो. या वॉश एरियामध्ये विविध घरगुती कामे सहज करता येऊ शकतात. दुसरी बेडरूम आवश्यक असल्यास हॉलमधून वापरता येते, अन्यथा दरवाजा बंद करून ती रूम स्वतंत्रपणे वापरता येते. ही लवचिकता या डिझाईनची खासियत आहे. वरच्या टेरेसवर जाण्यासाठी स्वतंत्र पायऱ्यांची व्यवस्था असून त्या दुसऱ्या बेडरूमच्या खिडकीजवळून वर जातात. त्यामुळे टेरेसचा वापर सोयीस्करपणे करता येतो. मोजमाप पाहता, हॉल सुमारे दहा बिंदू नऊ बाय चौदा बिंदू तीन फूट. पहिली बेडरूम नऊ बिंदू नऊ बाय बारा बिंदू नऊ फूट. दुसरी सेपरेट बेडरूम दहा बाय अकरा बिंदू तीन फूट. किचन बारा बिंदू सात बाय बारा बिंदू सात फूट. प्रत्येक बेडरूममध्ये अलमारी, कपाट किंवा रॅक ठेवण्यासाठी पुरेशी जागा दिली आहे. हॉलमध्येही आवश्यकतेनुसार अतिरिक्त एंट्री किंवा सजावटीचे बदल करता येऊ शकतात. घराला योग्य प्रकाश आणि हवा मिळण्यासाठी हॉलमध्ये खिडकी दिली असून बाहेरची मोकळी जागा खुली ठेवण्यात आली आहे. या मोकळ्या जागेत तुम्ही छोटासा ग्रीनरी गार्डन देखील विकसित करू शकता.
एकूणच एक हजार एकशे तीस स्क्वेअर फूट एवढ्या मर्यादित जागेत संपूर्ण आणि सुबक घरबांधणी कशी करता येईल, याचं हे एक उत्तम design आहे. मित्रांनो, हे design तुम्हाला नक्कीच आवडले असेल. अशाच आकर्षक आणि उपयुक्त डिझाईनसाठी तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकता. धन्यवाद.